त्या पोरीने भेटाय बोलवलंय पण कधी टायमाला येत नाही. टायमाचं काय महत्व आहे का नाही काय नको. हम्म, एकच नंबर आहे.
हाय.
अरे टाइम फेम काय कळतो का नाही तुला?
होतो कधी कधी उशीर. तुला काय, मला घरच्यांपासून लपून यावं लागतं. मग
अरे कॉलेज संपल्यापासून कुठं काय भेट नाही, गाठ नाही, काय नाही.
तुला माहिती आहे ना घरी असल्यावर कसं असतं बाबा, सगळे लक्ष ठेवून असतात, लय अवघड आहे.
अरे पण लय नाही, पण आठ दिवस आठ दहा दिवसातून एकदा तरी भेट झालीच पाहिजेत ना.
आता भेटलोयत ना, मग प्रेमाचं बोल ना. नाही आली हे झालं ते जाऊ दे, आता ते फोनवर पण तेच बोलत असतोस तू.
बरं एक गोष्ट, जर उद्याच्याला आपण एकत्र नाही झालो तर काय होईल याचा विचार केला का तो?
मी तर हा विचार पण नाही करू शकत.
अरे तू एवढी मोठ्या घरची, तुझा बाप सरपंच आहे, तो देईन का तुला मला?
मला पण हा टेन्शन येतं रे. मग काय करणार आपण?
तुझा बाप असा लय डेंजर आहे, त्याकडे बघताच क्षणी मी तर त्याला असं लग्नासाठी सुद्धा विचारू शकत नाही.
मग आम्हाला सोडून देणार का?
आणि जर आला विचारलं बापाने हाणलं फिरलं तर काय करणार?
मग तू टाइमपास करतोय का हे सांग मला.
टाइमपास आहे का? मी पण तुझ्याशिवाय दोन मिनटं सुद्धा जगू शकत नाही.
मग घरी बोलायला का घाबरतोयस?
घरी नाही बोलू शकत मी, तुलाच घरी बोलावं लागेल.
मला तर असं, मी जर घरी बोलले ना तर मला नाही वाटत घरचे ऐकतील म्हणून.
मग काय करायचं?
आता तूच सांग ना.
तुझ्या घरचे ऐकणार नाहीत, माझ्या घरचे लगेच तयार होतील दोन मिनिटात.
मला तर ना लई टेन्शनच आले बाबा असं पुढचा विचार करून.
बरं जाऊन दे, पुढे जे होईन ते होईन, पुढचाला विचार करायचा नाही.
हम्म.
ह्यो ड्रेस बाहेर दिसतोय बरं का तुला?
हो ना, thank you.
हा बरं ऐक ना, आपण लई दिवसातून भेटलोय, मग काही स्पेशल आहे का नाही?
हम्म. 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 तुझं तर तेच असतं बाबा कायम.
अरे पंधरा दिवसातून भेट आहे आपली, पंधरा दिवसाला तर काहीतरी स्पेशल पाहिजेतच ना.
बघा मामा, बघा हे असं चालू इथं.
मी आले ते
तेच म्हटलं ही आवरून कुठं जाते म्हणून.
हा, हिला कोणाचा आहे रे भडकाव तू? कोणाचा आहे हा? कुठ- कुठलं कुठलं आहे हा? लाज नाही वाटत का तुला इकडे यायला? जायला तू तू होय कॉलेजला चालली होती ना तू? कॉलेजला चालली होती ना? हे- हे कॉलेज आहे का तुझं? हे कॉलेज आहे? हा, हिला फार तोंड दाखवाय जागा नाही ठेवली गावात. हे उद्योग करायला येते का तू? अ, बरं हिनी बघितलं आणि मला सांगितलं, दुसरं कोणी बघितलं असतं मग? अरे थोडी लाज आबरू बाळगा, काकी जिकून खाल्ली. कोण आहे पोरग?
कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये आहे. कॉलेज राहिलंय का तुझं? इथं कॉलेज आहे का? हा, कॉलेजमध्ये ह्याच्यासाठी पाठवतोय का आम्ही तुला? हे शिकते का कॉलेजमध्ये तू?
नाही.
कशाला पाठवतोय? रानात गडी लावल्यात कामाला, तुला कॉलेजला जायला ताप नको, घरची कामं सांगाय नको, आणि हे उद्योग करते का तू? होय रे, कधीपासून चालू आहे तुमचं?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं. लाज नाही वाटत का तुला? वर्ष झालं बापाला फसवती तू, तुला काय वाटतं का नाही? वर्षभर आम्ही म्हणतो पोरगी शिकते कॉलेजमध्ये आमची पोरगी, काय अ, अभ्यासाला गेली, तासाला गेली, इकडे असला तास असतोय का? हा, अरे थोडी तरी जाण ठेव बापाची.
तुम्हाला काय वाटत नाही का? होय, घरच्यांबद्दल काय आहे का नाही थोडीफार तुम्हाला?
काय काय लग्नाचं बोलायचं होतं, प्रेम करतो मी तिच्यावर.
लग्न लग्नाचं बोलणार का ह्यो? नाही का तुझी लग्नाचं बोलायला? हा काय करतो तू?
कॉलेजलाच आहे.
कॉलेजला आहे, ढुंगान धुवायचं कळतं का तुला? लग्नाची बोलणी करायला निघलाय. अरे तुझी लायकी आहे का माझ्या पुढे उभं राहायची? कोण आहे माहितीये का तुला? सरपंच आहे गावचा मी,
माहिती आहे मला.
माहिती आहे ना?
हा.
हा, बिनलाजे का सगळी माहिती काढून ठेवली असेल. काम काय तुम्हाला?
पैसेवाले म्हणून फसवलं असेल नाही तर.
मग काय? अरे हिला कळायला पाहिजे, त्याला बोलून काय उपयोग आहे? होय रे, अरे बाप सरपंच आहे आपला, गावात इज्जत आहे, चार लोक मानणारी आहे. अजून कुणी गावात तोंड वर करून बोला ना माझ्याशी, आणि तू? अरे हे लोकांना कळलं ना थुकत्यान चालता चालता तोंडाव म्हणते सरपंच घर सांभाळा आधी आणि मग दुसऱ्यांना शिकवा ज्ञान. तुम्हाला तुला तर काय बोलून उपयोगच नाही. तू त्या काय बापाची घालवायचीच ठरवली अख्खी. हे बघ, तू काय असशील ना कोण कुठला, आजपासून भेटायचं नाही बरं का. काय असेल ते तुमचं हितच मिटवा. काय सांगितलेलं कळतंय का? का फाशी घ्यायला लावता आम्हाला पार? घरची काय परिस्थिती तुझ्या?
हाय, पाच सात एकर जमीन आहे.
पाच सात एकर?
हा.
अरे पाच एकराचा तो उकांडा आहे माझा. बिनविरोध सरपंच, बिनविरोध. अरे तुला लाज वाटते का माझ्या पोरीवर डोळा ठेवतो?
काय तुमच्या प्रॉपर्टीसाठी नाही ते डोळा ठेवला.
मग
अरे कशाला ठेवलाय मला सगळं माहिती आहे. हे बघ, परत जर हिच्या आजूबाजूला दिसला किंवा आमच्या घरापाशी जरी दिसला ना, तंगड मोडून हातात देईन. आयुष्यभर डुंगारी खरडाय लावून तुला.
नाही दिसत.
नाही दिसत काय नाही दिसत? तोंड वर करून बोलतय. आणि काय गे, तुला असलं दरिंद्रच भेटलं होतं का? लग्न करायची एवढी हाऊस होती, बापाला सांगायचं, चांगली स्थळ बघितली असती तुला. हे असलं बघतोय तू, याला काम ना धाम हिंडत आहे बोंबलत.
लागेल ना, मी पण नोकरीला लागेल.
हा बरोबर, नोकरीलाच लागायचा विचार करा तुम्ही. जमिनीत काय पिकत नसन, सात एकर पडीक असन तुमची, आहे ना?
बाग आहे ते प्युअर.
बागायते का?
हा.
मग तिकडे रानात कष्ट करावं, इकडे कायला हिंडतो बोंबलत पोरीनवानी. बघ काय असं ना ते आतापर्यंत झालं तुमचं इसरून जायचं, आणि परत तिला फोन करायचा नाही आणि भेटायचा नाही. नाही तर माझ्या इतका वाईट कोण नाही बरं का, सांगून ठेवतोय तुला आधीच.
नाही भेटत.
तिकडे नको बघू, डोळा खाली कर भाडकाव. चल इथून, चल. होय, याच्यावर लक्ष ठेवायचं बरं का आजपासून. कॉलेज बिलेज सगळं बंद. हे असला उद्योग करायचा असतील ना कॉलेजला जाऊ नको. पंधरा दिवसात तिचं लग्न लावून द्यायचं. हा, पंधरा दिवसात लग्न, आम्ही बघन तो पोरगा करायचा. काय लक्षात आलं ना? लय तोंड चालवायचं नाही. आणि तुम्हाला आता काय सवलत नाही मिळणार. तुम्हाला मोकळी सोडून बघितली आम्ही, तुम्ही बिनदाव्याच्या जनावरागत वागायला लागला. आता घरी झक मारायची नीट. चला हो पुढे.
हॅलो,
हॅलो.
कसा आहेस?
कसं म्हणजे आता कर म्हणा काय व्हाय ना, इथं पार पूर्णपणे सगळं हे झालं, तुझ्याच फोनची वाट बघत बसलो होतो.
मी पण तुला कॉल करण्यासाठी किती दिवस झाले वाट बघते, पण कॉलच करता येईना माहिती का?
अरे कसं बस कॉल करत जरा ये, नाही तर मी ना माझं लय अवघड आहे मग.
अरे तुला काय सांगू, जेव्हापासून घरी कळलंय ना तेव्हापासून पप्पा मग सगळे असे न नजर ठेवून आहेत ना, आणि एक तर ते टोमणे टामणे देऊन बोलतायत. तुला सांगते काही जरी केलं ना उठता बसता टोल आहेत. तुला काय सांगू, मला तर नाही का टेन्शन आलंय रे.
अरे मी पण लय टेन्शन मध्ये या.
काय करायचं बरं, हे असं चालू राहिले तर माझं लवकरच लग्न लावून टाकतील. मला तर लय टेन्शन आले रे. मला तर डायरेक्ट सांगितले दहा दिवसात तुझं लग्न लावून टाकतो. आता पोरं पण बघायला लागलेत
असं काहीच होऊ शकत नाही, तू नको लय टेन्शन, मी आहे ना, मी सगळं नीट करतो.
सगळ्यांनी. अरे त्यांनी डायरेक्ट सांगितले भिकाऱ्याला लग्न लावून देईन पण त्या हर्षल सोबत लग्न लावून देणार नाही. मग आता तू सांग बरं मी काय करायचंय?
काय माहिती का, तुझा बापच लय कंजूस आहे रे. नाहीतर आहे ना माझ्याकडे सगळं चांगलं आहे, माझं सगळं चांगलं आहे, मी तुझ्या एवढं प्रेम करतो, मी फुलासारखी जपेन तुला, पण तुझ्या बापाला ते कळेना ना.
त्यांना पण माझी काळजी आहे रे. आपण परत एकदा घरी येऊन सांगायचं सांगायचं का?
हम्म तुझ्या बापाला माझं म्हणजे हात पाय काढीन, आताच धमकी दिली मला.
मग आता मी तर नाही राहू शकत तुझ्याशिवाय, आणि मी कोणासोबत लग्न पण नाही करू शकत.
अरे मी तु- तुझ्याबरोबर नाही लग्न झालं, मी आयुष्यभर आहे ना असा हीच राहीन, लग्नच करणार नाही कोणाबरोबर.
मला तर आता ना जीव दिल्याशिवाय काहीच पर्याय दिसत नाहीये. मला नाही वाटत घरचे तयार होतील.
ए जीव फिव देऊ नको अजिबात, काय तसलं अजिबात डोक्यात विचार पण नाही आणायचा. मी आहे ना, मी अजून जिवंत आहे, कळलं का?
काय करणार आहेस तू? तू सांग ना. जर घर तुला सांगते इथं मी आत्ताच आले ना, इत इतकं मिशगुलने आले की प- आत्ता मागे मोटर चालू करायला गेलेत आणि अं, वहिनी धुणं धुत आहेत म्हणून मी पाठीमागच्या दाराने आले माहिती आहे का? सगळे सारखं नजर ठेवून आहेत. आणि हा, जर मी आत्ताच सांगते, जर का माझं तुझ्यासोबत लग्न नाही झालं मी जीव देऊन टाकल, कारण मी नाही राहू शकत रे तुझ्याशिवाय.
अरे मी पण नाही राहू शकत, मी पण माझा जीव देईन मग, जर असं लग्न नाही झालं आपलं.
वाटलं नव्हतं रे आपलं शेवट असं होईल म्हणून.
शेवट नाही झाला आपला अजून, आताशी आपली सुरुवात आहे, शेवट झालाय म्हणून नको तू.
मला नाही वाटत बाबा कधी आपल्या लग्नाला परमिशन देतील. आणि दहा दिवसात ते बोललेत ना, दहा दिवसाच्या आत माझं लग्न लावायला लागलं.
जा दुसरं असं कसं लावतील, आपण काय हे करणार आहेत काय तवा?
तुला नाही माहिती रे बाबा कसे आहेत. काय करायचं हर्षल?
आता मला मला कोणताच पर्याय दिसा नाही, शेवटचा पर्याय एकच आहे, पळून जाऊन लग्न करायचं.
पळून जाऊन?
पळून जाऊन. तुझी बघ हरकत नसली, तू माझ्यावर जर खरंच प्रेम करत असली तर शंभर टक्के पळून येशील, आणि जर नसलं प्रेम तर मी समजून जाईल.
प्रेम तर आहे रे, पण पळून जाणं हा मला मार्ग योग्य नाही वाटत आहे.
अरे मग जर आपण असं पण एकत्र नाही एक नाही झालो तर काय उपयोग आहे मला सांग बरं.
बाबांची लई इज्जत जाईन रे, बाबा आपल्याला मला कधीच माफ नाही करणार.
अरे जो बाप आपला विचार करत नाही, आपण काय त्याचा विचार करायचा आहे?
तरी पण
तुला कळत नाही का? तुझा बाप विचार करतो का आपला? आपला विचार करत नाही, मला आपण त्याचा विचार करायचा नाही. फायनल आहे, बाकीचं मला माहित नाही. मी तयारी करतोय, आपण पळून जाऊ.
बरं ठीक आहे, अं, मी बॅग घेऊन बाहेर आले का तुला कॉल करते.
बरोबर चालतंय, ये.
हां.
सगळं घेतलंय ना डॉक्युमेंट वगैरे सगळं घेतलंय, तर परत काय आपल्याला इकडे यायचं नाही.
हो.
बाकीचं सगळी सोय केली मी, तू काय काळजी करू नको.
मला खूप भीती वाटते रे, बाबांना जर कळलं ना.
काय नाही होत, टेन्शन घेऊ नको. चलायचं, चल बस ना, नॉर्मल होणार आहे.
मला टेन्शन आले.
वैष्णवी पळ पळ.
हा
सोडू नका तिला बी, तिला सांगा समजून.
लय मोठी झाली तू, लय मोठी झाली.
सोडा सोडा की
मारू नका. आले बेकार टोचते.
धरून धरून ठेव बॅटरी ठोका टाका डायरेक्ट. काय असेल ती. काय काय चाललंय ही? पळून तर दाखव, पळून तर दाखव कसा
टाक दोघं, टाक टाक.
मारितो त्याला.
पळतो. ही हिच चुकलंय. ही कस काय तुम्हाला लक्षात आलं? मला कस काय सांगितलं तुम्ही?
अरे सकाळी कपाट उचकीत होती, सगळी कार्ड बिर्ड घेतली का त्यांनी? तवाच माझ्या लक्षात आलं ही पळून जाणार आहे म्हणून.
नुसती मोबाईलवर ह्यासाठी असते काय? ह्यासाठी मोबाईल दिलता काय तुला? ऑनलाईनच्या क्लासच्या नावाखाली कोणाबरोबर याच्याबरोबर बोलत होती काय?
हे ऑनलाईन क्लास आहे का तुझा? होय.
पळून जायचं, पळ पळून जायचं ठरवते होय.
मारू नका, जाऊ दे जाऊ दे मारू.
आणि होय, मला सांग ह्यांचं नाव कुठं जाईन? हाय का इज्जत राहीन का यांना? होय, गुढी गुलाबी तू जर घरी आला असता एक विचार केला असता आम्ही.
त्यांना विचारलं होतं मी.
काय विचार करायचं कारण याचा?
रा- वावरात विचारतात का वावरात?
कोण आहे ह्यो?
विचार नाही करायचा. बापाने सांगितलं, विषय संपला.
ठोकाला भाड खावलंय.
आम्ही काय करू, प्रेम आहे आमचं, काय करू आम्ही?
प्रेम बावीस वर्ष काही अंडे घालीत होते काय?
हे चुकीचं केलं ताई तुम्ही.
प्रेमच करीत होते ना.
पंधरा दिवस जो लग्न करून देतो म्हणलं होतं ना, पाच दिवस राहिलो होतं. लाज नाही वाटत का तुला? अरे बापाचं तोंड काळ झालं असतं रे. ह्याच्यात तुला काय सांगितलं होतं रे? परत दिसायचं नाही सांगितलं होतं ना तुला?
तुला आमचेच दिसले का?
प्रेम केलं तर प्रेम करून काय चूक झाली काय?
प्रेम प्रेम आहे का होय?
प्रेम करतोय.
हा, प्रेम आहे का?
ठोक ठोक त्याला, ठोक.
मग काय
आता काय करायचं तुम्ही सांगा.
आता काय करायचं म्हणजे एक काम करा, हिला घेऊन घरी जा तुम्ही.
हा
तुम्ही याला का पण तिकडे फेकून द्या लांब कुठे तरी.
अहो पण असं एवढं झालं.
गबस.
तडीपार करून टाकून एक पोलीस केस द्यायची घ्यायची सर सर.
हा
आम्हाला किती जरी हल्ला आणि किती काय केलं तर आम्ही त्याच्याशीच लग्न करणार, नाही तर मला जगायचंच नाही.
अयो
त्याच्याशी लग्न करणार लाज सोडली का तू? हा अरे बाप आहे तुझा मी.
अरे लग्न काय प्रेम असं खिड दरवाजातून बाहेर आला, खिडकीतून बाहेर जाईल, पैसे नसले काय करशील? काय याच्याकडं?
काय खाता
एक काम
करल ना तो काम.
काय कमी होतोय येऊ?
आमचं, आम्ही करीन काय करायची ती, प्रेम आहे आमचं.
एक काम कर. हा तुझं प्रेम आहे बाडका, तुझं प्रेम खाय देणार आहे का माझ्या पोरीला? हा उपाशी ठेवीन तुला?
मग काय उपाशी ठेवीन काय?
तू खायला मिळतंय का दोन टाइम?
तुम्ही एकदा येऊन तर बघा, तुम्हाला कळण काय आणि काय नाही ती.
एक काम कर, याच्या नावाने चौकीत कंप्लेंट दे. साहेब ओळखीचा आहे माझ्या.
आणि आधी ठोक आणि मग कंप्लेंट दे. आणि साहेबाला म्हणा याला आहे ना,
एकदा रिमांडवर घेतला ना मग कळून याला. सर
अहो पण पण दादा, आ-
नाही नाही, याला आपल्या फार्म हाऊस वरच नेऊ. चल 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 चल.
चल तू
बाबा
चल.
सोडा मला, थांबा. हे बघ, सोड त्याला, नाही तर डो मी माझ्या डोक्यात हे घालून घेईन बॅट.
तुझ्या काय आणून घेते तू?
मग सोडा त्याला, सोडा.
काय करशील तू? सोडून काय करू?
मी हं, हं, सोड त्याला, सोड सोड तू. मी किती वेळा सांगते आम्ही एकमेकावर प्रेम करतो, तुम्हाला समजत नाही का? मी नाही राहू शकत त्याच्याशिवाय, तुम्हाला समजत नाही का? मी सोनं नाणं ह्याच्यात खुश नाही राहू शकत हो. मी ह्याच्यासोबत खुश राहू शकते, तसं दुसरीकडे कधीच नाही राहू शकत. पैशाने सगळं नाही घेता येत. तुमची मुलगी तुम्हाला एखाद्या जिवंत राहायला पाहिजे का मेलेली राहायला पाहिजे, तुम्ही ठरवा. मी याच्यावर प्रेम केलं आणि याच्यासोबतच राहीन. तुम्ही तीन तीन जे आयुष्याचं वाटोळं करणार आहेत.
ऐका ना थोडं, एक हिचं काय बारीक नाही राहिलेली, स्वतःचे स्वतंत्र विचार आहेत तिचे पण.
अगं पण मी तुझ्या चांगल्याचाच विचार करतोय ना.
बाबा मी पण चांगल्याचाच विचार करते, तुम्ही एकदा बघा तरी. मान्य आहे मला तो गरीब असेल सगळं ठीक आहे, पण आम्ही कमवू ना, खुश तरी राहू. दोन घास तरी प्रेमाने खाल्ले ना तरी ठीक आहे.
आणि उद्या तुझ्या घरचा हाऊस माऊस कंप्लीट नाही करू शकला तो मग
त्याने मला दोन घास जरी घातले ना तरी ठीक आहे, मला कशाचीच अपेक्षा नाहीये.
होत करू पोरं आहेत, हात ठेवला तुमच्यासारख्यामुळे आपल्या सारख्या माणसांनी तरी मोठं होईल तो, येईन बराबर आपल्या एक दोन वर्षात.
म्हणजे मीच मोठा करायचा का त्याला आता?
नाही नाही त्याचा तो राहीन, पण आपला थोडा हात राहिला तो पण उभा राहीन ना, काय आपल्या लोकांची थोडी येते.
पोरी ऐक थोडं माझं. अगं
बाबा प्लीज, तुम्ही तुमच्या मुलीच्या सुखासाठी एवढं तरी करू शकता ना. एवढं करू नये तुम्हाला जर माझं दुसरीकडे लग्न लावायचं असेल ना तरी मी तयार आहे, पण तुमची मुलगी आजपासून मेली म्हणून समजा, आणि मी कधीच तुम्हाला बाप म्हणून पण हाक मारणार नाही. अहो वीस बावीस वर्षाचे झाले, मला एवढी तरी अक्कल आहे ना.
हे बघ हे बघ पोरी, जे काय करतोय ना तुझ्यासाठीच करतोय. आणि तू जर नशील राहणार तर काय उपयोग आहे ह्याचा? तुला जे करायचंय ना त्या पोराची लग्न मी लावून देतो. राबाई सुखी राहा त्याच्याबरोबर, काय हरकत नाही माझी.
असं पळून जायचं त्याची काही गरज नाही, त्यांच्या घरच्यांना घेऊन येऊन ना काय असले.
बैठक बसून जमून टाक.
हा
शेवटी माझी पोरगी सुखी आहे तर मी सुखी आहे. एक काम कर पोरा, तुझ्या घरच्यांना घेऊन ये आणि काय असेल ते आम्ही बैठकीत ठरवून टाकू.
आम आम्हाला लय मोठं नाही दाखवायचं, आम्हाला मी नाही करायचं, आम्ही जमून दिले असं करू आणि साखरपुड्यात म्हणलं तरी करून टाकू.
पण पळून बिळून काय जाऊ नका तुम्ही, आणि ते डोक्यातनं खूळ काढ तुझ्या सगळं.
दे आता बॅटन ती इकडे दी, हानशीन तू, चल घरी आता. का आता काय अडचण आहे?
नाही काय अडचण होत.
अच्छा
येतो मी घरी घरच्यांना घेऊन मग.
हा घरच्यांना घेऊन ये.
चला तात्या.